या आलूची पत्र काढायला. हे पाणीपुरी लावायची आहे ना आपल्याला आता. बरं, पाणीपुरी कोणाकोणाला आवडते? तुम्हाला आवडते काय? आणि कोणाकोणाचा पाणीपुरीचा धंदा आहे? कोणाकोणाची गाडी आहे पाणीपुरीची आणि कुठं आहे तुमची गाडी? कोणत्या गावामध्ये आहे, कोणत्या ठिकाणी, ते प्लीज सांगा कमेंटमध्ये. आलू गरम आहेत. या थोडीशी मदत करायला. बरं, पाणीपुरी आवडते कोणाकोणाला? बेस्ट असेलच कोणाला कोणाची तरी, आहे की नाही? प्रत्येकाची आवड असते म्हणा, पण पाणीपुरी सहसा सगळ्यालाच आवडते, असं नाही कोणी म्हणणार नाही. पाणीपुरी म्हटलं की तोंडाला पाणी सुटते. कोणाला झणझणीत पाणीपुरी अशी तिखट पाणीपुरी आवडते, तर कोणाला मग खटाई मिक्सची आवडते. तुम्हाला कशी आवडते? तिखट आवडते अशी की मग खटाईवाली आवडते, मिक्सवाली? पण तिखट पाणीपुरी खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. कसं आहे, तिखट जर खाल्ली तर असं वाटतं की आपण पाणीपुरी खाल्ली म्हणून. आणि ते खटाईची जर खाल्ली तर काही काय नाही, ते लहान मुलं पण खातात, नॉर्मल आहे. जर कुठं पाणीपुरीवाले जर पाहत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा मित्रांनो. आणि ज्यांना पाणीपुरी आवडत असेल त्यांनी देखील लाईक करा. हे आलू सोलतो आहे आता, तुम्हाला पाणी पण दाखवतो कसं आहे तर. जमलं का पाणी पाहा द्या आपलं, कसं वाटतंय. आभाळ पण खूप आलं आहे आज. पाऊस आला नाही म्हणजे तसं पावसाची गरज आहेच म्हणा, तर धंद्याच्या मधात नाही आला पाहिजे. कसं पाऊस जर आला तर मग काही गिऱ्हाईक पण येत नाहीत. पावसामुळे घराच्या बाहेर काही कोणी निघत नाही.
तुम्हाला थांबा, पाणी दाखवतो. पाहायचं आहे ना, एक मिनिट. हा ठेचा. पाहून घ्या पाणीपुरी पाणी.